नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे तीनशे प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे गोलटी कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चिंगळी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि सरासरी कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेल्या आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान